हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही म्हणत असाल की एवढा सगळा पसारा का केला आहे घरामध्ये, तर आता आमची जम्मूला जायची वेळ आली होती, तर सगळे पॅकिंग वगैरे, सगळ्या बॅगा वगैरे सगळीकडे पडल्या होत्या. आणि आता इथं माझं अजून पॅकिंग करायचं चालूच होतं. सकाळ सकाळी माझी आंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे घेतला आणि घरच्यांना वगैरे सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला होता. आणि आता आमचं सकाळ सकाळी जायचं, पॅकिंग वगैरे करायचं अजून सुरूच होतं. आणि मी अजून बघत होते काय गोष्टी राहिल्या की नाही. आणि आम्हाला इथून पुण्यामध्ये जायचं आहे. पुण्यामध्ये माझे छोटे दीर राहतात. आम्ही त्यांच्या इथं एक रात्र राहणार होतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला जम्मूला जाण्यासाठी ट्रेन होती. तर म्हटलं चला आता पॅकिंग वगैरे करून घेऊया. आणि इथे ब्लँकेट वगैरे मी बॅगेमध्ये ठेवलं होतं, पण ब्लँकेट एवढं जाड होतं की बॅगेत बसत नव्हतं. तरी पण इथं माझं चाललं होतं बॅग पॅक करायची. आणि त्याच्यानंतर घरातली सगळी कामं वगैरे आवरली. आम्ही सकाळ सकाळीच निघालो होतो, त्यामुळे जास्त स्वयंपाक वगैरे नव्हता बनवला. थोडं चपाती भाजीचं फक्त बनवली होती आणि चहा नाश्ता वगैरे असं करून आता आम्ही चाललो होतो. आणि बघा, आमचं सामान खूप जास्त होतं, तर गाडीच्या वरती बांधून घेतलं होतं सगळं सामान. आणि गाडी आमची घरचीच होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. सामान आमचं इझिलीच गेलं पुण्यापर्यंत. आणि माझे चुलत दीर आहेत, ते गाडी वगैरे आहे त्यांची, तर आम्ही तीच गाडी घेऊन चाललो होतो. आणि इथं आमच्या सासूबाई आणि सासरे पण ह्यावेळेस पुण्यापर्यंत आमच्यासोबत येत होते. आम्हाला खूप छान वाटत होतं की प्रत्येक वेळी आम्ही एकटेच जातो, पण ह्यावेळेस सासू सासरे पण आमच्यासोबत पुण्यापर्यंत येत होते. आमचे छोटे दीर आहेत तिथं राहण्यासाठी थोडे दिवस, ते पण तिथं राहणार होते आणि आम्ही तिथून जम्मूला जाणार होतो. आणि इथं माझ्या चुलत सासूबाई वगैरे राहतात. तर सकाळ सकाळची वेळ होती, सगळे अजून झोपेतच होते. आणि आता आम्हाला जायचं होतं लवकर, त्यामुळे मी सगळ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. आणि आता इथं आमचं भेटायचं वगैरे चालू आहे. आणि गावी जाताना, सॉरी, जम्मूला जाताना हा खूप असा अवघड क्षण आहे आमच्यासाठी, कारण सगळ्यांना आता बाय बाय म्हणायचं तर खूप वाईट वाटतं. आता मी व्हिडिओ एडिट करत होती तरी पण मला डोळ्यात अश्रू आले होते. असं खूप वाईट वाटत होतं सर्वांना बघून. आता काय करणार, जायला तर पाहिजे, कारण फौजींचा जॉब आहे, अर्णवचं स्कूल आहे. थोड्या दिवस अर्णवला इथं विंटरच्या सुट्ट्या वगैरे लागणार होत्या, थंडी जास्त असल्यामुळे. तरी पण मग फौजी बोलले तुला सोडायला कोण येणार नंतर गावावरून, त्यामुळे मला राहता आलं नाही. आणि इथं माझ्या सासूबाई आहेत, तर ह्या शेतामध्ये गेल्या होत्या, तर त्यांना मी आवाज दिला, तर त्या इथं गडबडीत आल्या होत्या. बघा, आहे तशाच आल्या त्या पळत पळत. आणि आता इथे माझे चुलत सासरे वगैरे आहेत दोन्ही, तर त्यांचा पण मी आशीर्वाद वगैरे घेतला, कारण आता आम्ही 5-6 महिन्यानं येणार, तर म्हटलं चला सगळ्यांना भेटूनच जाऊया.
आणि इथं या माझ्या सासूबाई, चुलत सासूबाई आहेत, त्या हळदी कुंकू वगैरे लावून घेतो. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं. तर खूप वाईट वाटत होतं ह्यावेळेस सुट्टीवरनं जाताना. तर बघा, इथं सगळे असे भेटायला आले होते आणि सगळ्यांचं प्रेम एवढं छान बघून खूप छान वाटतं आणि सर्वांची खूप आठवण पण येते आता. चला मग बघूया आता आमचं रुटीन काय काय आहे, दाखवतो तुम्हाला. आणि आता आम्ही घरातून निघालो होतो आणि सकाळ सकाळचीच वेळ होते, 7 वाजले होते, त्यामुळं सगळीकडं असं जास्त ऊन वगैरे नव्हतं आणि वातावरण पण थंडीचं असल्यामुळं ढगाळच असं वातावरण होतं. तर आता चला, आम्ही निघालो होतो पुण्याला. पुण्यात एक दिवस राहून परत जम्मूला जाईन. आणि खूप वाईट वाटतं म्हणजे असं सगळ्यांना सोडून जायचं, पण आता काय करणार, जावं तर लागतंच. चला मग आजचा ब्लॉग माझा कंटिन्यू करा आणि माझं काय काय रुटीन आहे ते मी सगळं दाखवते तुम्हाला. आणि हा पुणे बँगलोर रोड आहे आणि आता रस्त्याचं काम चालू असल्यामुळं थोडंसं आउटसाईडनं रस्ता वगैरे केला होता. तर चला मग बघा तुम्ही. आणि इथं थोड्या वेळासाठी आमची गाडी थांबवली होती. कुणाला चहा वगैरे नाश्ता घ्यायचा असेल तर त्यासाठी थांबवली होती. नाश्ता तर आम्ही घरातून करून आलो होतो थोडा थोडा. तर म्हटलं चला थोडासा चहा वगैरेच घेऊया, थोडं फ्रेश फील होतं आणि वातावरण एकदम थंड असल्यामुळं चहा पिण्याची इच्छा झालीच होती सर्वांना. तर म्हटलं चला थोडासा चहा घेऊया. आणि आता गाडी थोडा अर्धा तास आमची इथं थांबली. त्याच्यानंतर आम्ही परत आमचा प्रवास सुरू झाला होता. आणि त्याच्यानंतर हा बघा टनल म्हणजे बोगदा आहे हा. जेव्हा आपण पुण्याच्या इथे एंट्री करतो ना तेव्हा हा बोगदा लागतोच आणि तोच हा बोगदा आहे. तर आता बोगदा क्रॉस केल्यानंतर परत आम्ही आमचा प्रवास सुरू करू. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि त्याच्यानंतर बोगदा वगैरे संपला आणि आता घाट सुरू झाला होता. आणि इथं घाटामध्ये अशी छानशी झाडी, एकदम दाट झाडी होती. सगळीकडे हिरवं हिरवं दिसत होतं आणि हलकं हलकं धुकं पण होतं, कारण सकाळ सकाळची वेळ होती ना, तर हलकं हलकं धुकं पण होतं आणि खूप छान वाटत होतं बघायला. निसर्ग असा मस्त वाटत होता, मनाला एकदम प्रसन्न करणारा होता. तर आता आम्ही घाट संपल्यानंतर थोड्याच अंतरावर कात्रज वगैरे येईल आणि परत त्याच्यानंतर पुन्हा. तर चला मग बघूया आपण. आणि आता इथं आपण फायनली पुण्यामध्ये पोहोचलो आहे. आणि अशा मोठमोठ्या बिल्डिंगा बघितल्यावर लगेच लक्षात येतं की आता पुणा आलाच आहे. आणि अजून थोड्याशा अंतरावर माझ्या दिरांचं घर होतं. थोडा वेळ अजून आम्हाला जावं लागेल. आणि इथं थोड्या वेळासाठी गाडी थांबवली होती, कारण फौजींचं काहीतरी काम होतं दुकानामध्ये कोणत्या तरी, ते गेले होते फौजी. तर आम्ही इथं थांबलो होतो गाडीमध्येच आणि मुलं वगैरे, सासूबाई ते पण माझ्यासोबत होते इथं आणि फौजी आणि माझे दीर गेले होते. आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडासा वेळ थांबावं लागेल आपल्याला आणि नंतर आम्ही परत आमचा प्रवास सुरू करू. चला मग आता परत आमचा प्रवास सुरू झाला होता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.